चला, माझा आवाज येतोय का एक वेळेस सांगा सर्वांनी. माझा आवाज येतोय का? एक वेळेस सांगा सर्वांनी मला, माझा आवाज क्लिअर येत आहे का? चला पटपट पटपट जॉईन व्हा सर्वजण. काही जर अडचण असेल तर मला कळवायचं आहे. सर थोड्या वेळानं आलं चालेल ना? एक तास लागेल. बरं. हॅलो, हां, माझा आवाज क्लिअर येत आहे का एक वेळेस सांगा सर्वांनी. 2 मिनिट, थोडासा टेक्निकली इश्यू येतोय त्याच्यामुळे थोडंसं. चला पटपट जॉईन व्हा सर्वजण. माझा आवाज येतोय सर्वांना? चला लवकर लवकर जॉईन व्हा सर्वजण. एक मिनिट, आता कमेंट काहींना कमेंट करता येत नाही तर एकच मिनिट, थोडीशी सेटिंग चेंज झालेली आहे आज.
हा, माझा आवाज क्लिअर येत आहे का एक सांगा सर्वांनी.